काय करते का?
ए जळान गोळा करती.
आज काय प्लॅनिंग आहे?
आता आज बघा काय आता रानात जायची बी गाय हाय.
हां.
आता गुराढोरांचं झालंय, आता दुपारच्या न्याहारीच्या जेवणाला व्हायचं, मिरचा बिरचा बनवायचा, खरडा करायचा, त्यामुळे ही बघा जळान गोळा करते.
हां.
आता रेसिपीला आपल्या सुरुवात करायची. नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. आज एका नाही आपण रानातच आलेलो. तर आपण नाही ना आता कालचा आता परवा दिवसा आपण ओल्या शेंगाचा उकडून टाकलेला तर रेसिपी बघितलीच तुम्ही. पण आज आहे ना आपण हा का ह्या शेंगा आणलेल्या आहेत आणि ह्या ओल्या शेंगदाण्याचा का नाही आपल्याला झणझणीत असा ना खरडा बनवायचा आहे. तर ते खरडा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ना ते आपण बघून घेऊया. आता मी एवढ्या हे का नाही ओल्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि त्यासाठी लागणार आहे ते एक कमी आठ ते नऊ मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडंसं जिरं घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे, मीठ घेतलेले आणि आपल्याला लसूण सुद्धा लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचंय तर ह्या ओल्या शेंगा आहेत ना सोलून घ्यायच्या. आपल्याला ह्या सगळ्या शेंगा ह्या पद्धतीने आपल्याला अशा सोलून घ्यायच्या. तर सगळ्या आता आपल्या शेंगा सोलून झालेल्या आहेत. मी वाटीभर शेंगदाणा तयार केलेले आहेत. पूर्ण असं हे वल्ले शेंगाचं शेंगदाणे आहेत. आता सगळ्यात अगोदर आहे ना आपल्याला चूल पेटवून घ्यायची. आता मी चूल पेटवते. आता आपण तवा गरम करायला ठेवायचा आहे. आता हा तवा मातीचा असल्यामुळे जरा वेळ का नाही गरम करायला वाईट उशीरच लागणार आहे. जाळ चांगला लागला का नाही की मग तवा लवकर गरम होतो. आता पावसाळी रानातली कामं चालू झाल्यामुळं व्हायचं घाई घाईनी सगळं चाललेलं आहे. आता रानातली पहिली पावसाळी पिकं काढून झाल्यात, पण आता उन्हाळी पिकं करायची म्हणले की रानातली गवतं बिवतं काढायला लागते, त्यामुळं वाईच घाई गडबडीने चाललेलं आहे. तवा आता आपला गरम झालेला आहे. सगळ्यात अगोदर आपण ही शेंगदाणं भाजून घ्यायचं. शेंगदाण्याचा ना चांगला रंग बदलतपर्यंत आपल्याला शेंगदाणा भाजून घ्यायचे.
मस्त असं आपलं हे शेंगदाणा भाजून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. चांगलं असं का नाही ह्याच्यावरती डाग सुद्धा पडलेले आहेत. छान असं ही शेंगदाणा भाजले गेलेले आहेत. आता ही शेंगदाणा आपल्याला काढून घ्यायच्यात वाटीत. ह्या डिशमध्ये मी ही शेंगदाणे घेते काढून. आता आपल्याला ह्या मिरच्या भाजून घ्यायच्यात, असं तुकडं करायचं म्हणजे चांगल्या भाजल्या जातात. आता वल्या शेंगदाण्याचा खरडा करायचं म्हटल्यावर कुणाला कमी तिखट कुणाला जास्त तिखट असं लागतं, त्यानुसार तुम्ही मिरच्या वापरू शकता. पण हिरव्या मिरचीचा आणि वल्या शेंगदाण्याचा का नाही खरडा एकच नंबर लागतो बघा. रानात तर का नाही शेतकऱ्याला का नाही नुसती भाकरी आणि जरी खरडा दिला का नाही तरी सुद्धा त्याचं पोटभर जेवण होतं. आता ह्याच्यातच आपण ही एक लसणाची कुडी जी मी सोलून घेतलेली ती ह्याच्यातच भाजायची आपल्याला. लसूण सुद्धा भाजून घ्यायचा ह्याच्यातच. पण मिरच्या आणि लसूण भाजताना का नाही आपल्याला तेलाचा वापर करायचा नाही, कारण की मग कुटायला वाईच मग जड जातं ते. बघा आता आपली लसूण मिरची सुद्धा चांगली मस्त अशी भाजली गेलेली, छान अशी. आता ही पण मी ह्या ताटामध्ये काढून घेते. आता हे आपल्याला शेंगदाणे आहेत का नाही आबड धोबड असं कुटून घ्यायचं. तर आता खलबत्त्यात सगळं एवढं बसणार नाही, त्याच्यामुळे मी निम्म निम्म करून कुटून घेणार आहे. जास्त बारीक करायचं नाही आणि आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. असं आपल्याला आबड धोबड घ्यायचंय कुटून, जास्त बारीक सुद्धा करायचं नाही. अर्ध्याला अर्ध्याला तुकडा असं आपल्याला शेंगदाणाचं राहिलं पाहिजे. ह्या पद्धतीने आपल्याला सगळं बारीक करून घ्यायचंय. हा का ह्या पद्धतीने आपल्याला असं सगळं बारीक करून घ्यायचंय. जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठवाड पण नाही. ह्या पद्धतीने आपल्याला राहिलेलं शेंगदाणा सुद्धा बारीक करायचे. तर बघा आपलं सगळं शेंगदाणा आणि मीठ, मिरची, लसूण हे सगळं का नाही अगदी जास्त बारीक पण नाही आणि मोठं पण नाही, ह्या पद्धतीने मी सगळं कुटून घेतलेले.
आता सगळ्यात अगोदर आपल्याला तेल ओतून घ्यायचंय. एक ते दीड पळीचा सुमार आपल्याला तेल ओतायचंय. तेल चांगलं गरम करायचंय आपल्याला. अगदी दहा मिनिटात खरडा तयार होतो, जास्त वेळ सुद्धा लागत नाही आणि आपल्याला कमी साहित्यामध्ये एखादी वस्तू जरी नसली तरी चालतं, पण अगदी पोटभर जेवण म्हणलं तरी ह्याच्यावरती होतं बघा. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. ही चिमूटभर घेतलेलं जिरं आहे ना आपण ह्या तेलात टाकायचं. आता बघा चांगलं कसं फुललं लगेच ताडद्र्यानी की आता आपल्याला हे केलेलं मिश्रण आहे का नाही ह्याच्यामध्ये टाकायचं आणि मस्त असं हे परतून घ्यायचंय आपल्याला. चांगला रंग बदलस तोपर्यंत ही अगदी सुटसुटीत होस तोपर्यंत ह्यो आपल्याला का नाही खरडा परतून घ्यायचा आहे. हा का आपला ना खरडा चांगला मस्त असा परतत आलेला आहे. कलर सुद्धा छान असा बदलत राहिलेला आहे. पण आपण एका नाही कुटताना का नाही थोडंसं मीठ टाकलं होतं आणि अजून थोडंसं आपण वरनी थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला, कारण की जेवढं खरड्यात मीठ असेल का नाही व्यवस्थित मापात म्हणजे खरडा चवीला चांगला लागतो. अजून जरा वेळ आपल्याला रंग बदलस तोपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि ह्या पद्धतीने आपल्याला बघा सुटसुटीत असा करायचा आहे. मस्त असा आपल्या ओल्या शेंगदाण्याचा खरडा झालेला आहे. एकच नंबर बघा, कलर बी छान असा बदललेला आहे, मस्त परतलाय, वास तर एवढा भारी सुटलाय का नाही बघा. आता का नाही आपण ह्याच्यावरती का नाही ही थोडीशी कोथिंबीर टाकायची, अगदी चिरून न टाकता नुसती अशी मुरगळून जरी टाकली का नाही तर लईच भारी बघा. आणि थोडासा आपल्याला एकजीव करायचा आहे परत. मस्त असा आपला खरडा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. एकच नंबर, एकच नंबर बघा आपला ओल्या शेंगदाण्याचा खरडा का नाही एकच नंबर झालेला आहे. अशी भाकरी आणि ओल्या शेंगदाण्याचा खरडा का नाही तुम्हाला खाऊन दाखवते काय टेस्ट असते ती. तुम्ही हा खरडा ना रानात मुलांच्या डब्यावरती सुद्धा नेला ना एकच नंबर.
चला तर मग मंडळी, आमच्या आजच्या ओल्या शेंगदाण्याचा खरडा कसा काय झालाय का नाही, आमच्या ह्या खरड्याला आणि का नाही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खरडा कसा काय झालाय का नाही हे कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. तर चला मंडळी, भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.